maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच सेवा आणि संघटन या माध्यमातून अंबरनाथमध्ये भाजपच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान संकल्प शिबिराचे आयोजन करण्यात आले. सध्या संपूर्ण देशभरासह जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा आहे. अनेक रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नसल्याने त्यांच्यावर उपचार करण्यात अडचणी येत आहे. त्यामुळे वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी, पोस्टरबाजी करू नका अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. त्याऐवजी सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. याच उपक्रमाचा भाग म्हणून आज भाजपचे maharashtra प्रदेश सरचिटणीस, राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील तसेच संयोजक राजेंद्र आप्पा कुलकर्णी यांच्यातर्फे सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वाढदिवस maharashtra सेवकाचा या विशेष उपक्रमाअंतर्गत या शिबिरात विविध आरोग्य सेवांचा समावेश करण्यात आला होता. वाणी डायग्नोस्टिक मेडिकवेस्ट सेंटरतर्फे मधुमेह तपासणी तर साई सिटी हॉस्पिटल अंबरनाथतर्फे सामान्य आरोग्य तपासणी आणि शस्त्रक्रिया मुक्त मार्गदर्शन व सल्ला अभियान राबवण्यात आले. तसेच प्लाझ्मा ब्लड बँकतर्फे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात अनेक तरुणांनी व नागरिकांनी रक्तदान करत सामाजिक जबाबदारी निभावली. रक्तदान हेच श्रेष्ठदान असा संदेश देत या उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. या शिबिरात दीडशेपेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं असून रक्तदात्यांना प्रमाणपत्र, गुलाबाचं फूल देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
आज खूप आनंद होतोय की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यांना सर्व देवाभाऊ म्हणतात, आणि यांचा वाढदिवस आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. सर्वात ही गोष्ट घेण्यासारखी आहे की आतापर्यंत बरेचसे नेत्यांनी आपले आपले वाढदिवस साजरे केले. कोणी गौतमी पाटील पाटीलला नाचवलं, कोणी आणखी कोणाला आणलं, कोणी काय केलं, परंतु आदर्श आणि संस्कृती, संस्कार यालाच म्हणतात की देवाभावांनी देवाभावांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यावरून भारतीय जनता पक्ष पक्षाची जी संस्कृती आहे ही जनभावी अशी संस्कृती आहे. नाहीतर कोणी डान्सर आणतो, कोण काय करतो, कोण केक कापतो, तर हे सर्व कार्यक्रम कुठलाही कार्यक्रम न घेता जे ज्याची गरज सगळ्या समाजाला आहे, तळागाळातल्या माणसाला त्याची गरज आहे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबिर घेतलं जात आहे. मी अशा नेत्याला सलाम करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की यांना दीर्घ दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून सर्व समाजात सर्वांना न्याय मिळावा. दलित, पीडित, शोषित अशा समाजासाठी त्यांनी भरपूर काम केले आणि इथून पुढे सुद्धा करत राहतील आणि त्यांच्याकडनं आशा आहे लोकांची आणि ती आशा पूर्ण व्हावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके आणि डायनामिक मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अतिशय चांगला हा कार्यक्रम की पूर्ण महाराष्ट्रभर ब्लड डोनेशनच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राबवला जातोय, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. मगाशी आप्पा म्हटले की वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरे केले जातात, परंतु अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करणे एखाद्या मोठ्या माणसाचा ही खरंच एक भूषणावह आणि एक आदर्शवत अशी गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टीचं मला वाटतं सगळ्या भाजपच्या किंवा इतर राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आदर्श घ्यावा अशी ही गोष्ट आहे. नक्कीच अंबरनाथमध्ये हा कार्यक्रम बीजेपीच्या वतीने आणि त्यातल्या त्यात करंजुले फॅमिली असेल, कुलकर्णी आप्पा असतील, त्यांची सगळी टीम असेल, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातोय. डॉक्टर्स असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून या सगळ्या गोष्टींना मी सपोर्ट करतो आणि भविष्यात पक्षाच्या माध्यमातून जे सामाजिक आणि लोकांच्या हितासाठी जे कार्यक्रम राबवले जातील त्यात माझी डॉक्टर्स संघटना, Rotary Club of Ambernath East आणि रोटरीचे सगळे क्लब त्या ठिकाणी आम्ही हिरिरीने सहभाग घेऊ अशी मी या निमित्ताने सगळ्यांना गवाही देतो. Thank you so much.
या प्रसंगी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सुद्धा उपस्थित राहून त्यांचं अभिनंदन केलंय. तसेच कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह दिलीप कनसे, पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, राजेंद्र कुलकर्णी, डॉक्टर गणेश राठोड, अनिल गायकवाड, संतोष शिंदे, खानजी धल, प्रवीण महाजन, सर्जेराव माहूरकर, मोहन कुलकर्णी, स्वप्नाली शिंदे, मंजू धल, रुपाली लठ्ठे, रोजलिन फर्नांडिस, कांचन मिश्रा, रीना मोरे, सुनीता लयाळ, पूनम जाधव, श्रद्धा गुंजाळ, सुजाता भोईर, कृष्णाबा सिसोदिया, आशा देशमुख, वैशाली नलावडे, बापूसाहेब शिंदे, दत्तात्रय देशमुख, आरती मेहता तसेच सर्व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.